शेवटच्या टप्प्यातला प्रचाराचा हा शेवटचा दिवस आज आयोजित केलेल्या या प्रेस कॉन्फरन्सला उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, मी आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. प्रेस म्हटल्यानंतर बऱ्याच जणांना प्रश्नचिन्ह निर्माण झालं की काय विषय असू शकतो. गेल्या 15 दिवसात प्रचाराची रणधुमाळी बऱ्याच मोठ्या प्रमाणात आपल्या ह्या दोन विधानसभा मतदारसंघामध्ये आपण पाहिलेली आहे. अनेक मुद्दे ह्या अनुषंगाने ह्या विधानसभा मतदारसंघामध्ये उपस्थित झालेले देखील आपण पाहिलेलं आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, श्रमजीवी संघटना, आगरी संघटना आणि इतर घटक पक्षाच्या महायुतीचे उमेदवार 132 नालासोपारा विधानसभा मतदारसंघातील उमेदवार राजन बाळकृष्ण नाईक आणि 133 विधानसभा मतदारसंघातील महायुतीच्या उमेदवार स्नेहा दुबे पंडित. गेले 15 दिवसामध्ये ज्या प्रकारे प्रचाराला जी दिशा, प्रचाराची जी गती आम्ही अनुभवली, आज प्रेस घेण्याचा मुख्य उद्देश हाच आहे की आपल्या माध्यमातून वसईकर जनता जी आहे, या वसईकर जनतेने या प्रचारामध्ये महायुतीच्या उमेदवारांना जो भरभरून प्रतिसाद दिला, महायुतीच्या उमेदवारांची जी प्रशंसा केली आणि म्हणून या भागातील जनतेचे आभार हे मानले पाहिजेत, आभार मानले गेले पाहिजेत. या भागातील जनतेने जो उत्स्फूर्त पाठिंबा या उमेदवारांना दिला, प्रचाराच्या प्रक्रियेमध्ये जनता सहभागी झाली आणि परिवर्तनाची एक नांदी या दोन्ही मतदारसंघामध्ये आम्ही अनुभवलेली आहे, आम्ही ती प्रत्यक्षरित्या पाहिलेली आहे. लोकांना जो अपेक्षित बदल हवा आहे, हा लोकांच्यामध्ये असलेली बदलाची जी भावना आहे, ही भावना जाणून घेतलेली आहे आणि म्हणून आपल्या सगळ्या पत्रकार बंधू भगिनींच्या माध्यमातून या भागातील जनतेचे आभार मानावे, या भागातील जनतेला या भागातील जनतेने भरभरून आशीर्वाद द्यावे भविष्यात देखील, ह्या दृष्टीने आजच्या या प्रचार प्रेस सभेत प्रेस कॉन्फरन्सचं आयोजन केलेलं आहे. मी पुन्हा एकदा आपलं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो आणि ह्या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आपण देखील आम्हाला मोलाचं सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल आपले देखील मी आभार मानतो. ही निवडणूक आपण पाहतायत तर विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढवली जाते. न झालेला विकास या ठिकाणी लोकांमध्ये बिंबवला जातो आणि अर्धवट राहिलेला विकास त्याबद्दल हा जो जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे बहुजन विकास आघाडीने, तर त्या बाबतीमध्ये आम्ही वारंवार खुलासा केलेला आहे. आपण पाहिलेला आहे का विकास झालाय म्हणतात, तुम्ही विकासाचा दावा करतात, तर आज या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये काय परिस्थिती आहे ही आपण पत्रकारांनी देखील अनुभवलेली आहे.
पण तुम्ही सत्तेत असताना विकास झाला असं म्हणायचे, आता तुम्ही म्हणताय विकास झाला नाही, म्हणजे काय?
सत्तेमध्ये होतो ना, बहुजन विकास आघाडीचा सदस्य होतो, बहुजन विकास आघाडीमध्ये होतो, सभापती देखील होतो, परंतु आमच्या अडचणी त्या आम्हालाच माहिती होत्या. ज्या लोकशाहीचा उल्लेख होतो ती लोकशाही कुठल्या प्रकारे पक्षामध्ये होती ही आपण देखील अनुभवलेली आहे. आणि म्हणून विकास झाला म्हणत असतील तर आज विरार स्टेशनची परिस्थिती आपण पाहिली, नालासोपारा स्टेशनची परिस्थिती पाहिली, वसई स्टेशनची परिस्थिती पाहिली, तर पूर्व पश्चिम ह्या भागामध्ये नागरिकांना काय काय समस्यांना सामोरं जावं लागते. सकाळच्या वेळेत आणि संध्याकाळच्या वेळेत जे पदपद फेरीवाल्याने व्यापलेले असतील, त्या ठिकाणी रिक्षा स्टँडचे प्रश्न असतील, नागरिकांच्या सोयीच्या दृष्टीने काय विकास झाला आहे ह्याच्यावर कधी कोण काय बोललेलं नाही आहे.
आगरी कोळी संघटनेचा पाठिंबा हा जाहीरपणे बहुजन विकास आघाडीला केला आहे, मात्र आता तुम्ही बोलले आगरी संघटनेचा पाठिंबा आम्हाला आहे.
आगरी सेनेचे जे प्रमुख आहेत राजाराम साळवी यांनी एक परिपत्रक काढलेलं आहे आणि त्यांनी महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा जाहीर केलेला आहे.
वगैरे कुठेच प्रचारामध्ये दिसलेले नाहीत, नक्की काय? हे भाजप तुमच्याबरोबर नाहीये का आता इथे आभार मानायला?
नाही,
तुमच्या पक्षाचा उमेदवार तर नाहीये दोन्ही ठिकाणी, भाजपचे उमेदवार आहेत आणि तुम्ही का आभार मानता?
बघा, महायुतीचे आम्ही घटक आहेत, महायुतीमध्ये आम्ही आमचा पक्ष देखील आहे आणि त्याच्यामुळे आमची ही नैतिक जबाबदारी आहे की लोकांनी जो प्रतिसाद दिलेला आहे प्रचार सभांमध्ये आणि लोकांच्या मनामध्ये जो बदल दिसतोय त्याबद्दल लोकांचे आभार घटक पक्षाचा एक प्रतिनिधी या नात्याने मी मानतोय.
पण तुमचे जिल्हा प्रमुख कुठे आहेत? प्रचारात तर कुठेच दिसले नाहीत.
तुम्ही भावी जिल्हा प्रमुख होणार आहात का? तुम्हीच दिसताय प्रचारात.
पक्ष ठरवेल काय करायचं ते, परंतु प्रत्येकाला वेगळी वेगळी जबाबदारी आणि प्रत्येकजण वेगवेगळ्या वेगळ्या विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या आपल्या परीने काम करत आहेत.
जिल्हा प्रमुख हे दोन्ही विधानसभा क्षेत्र सोडून पळून गेलेले आहेत असं समजायचं का?
नाही नाही, त्यांना पक्षाने निश्चित काहीतरी भूमिका दिली असेल, काहीतरी जबाबदारी दिली असेल,
पण एकही दिवस दिसलेले नाहीत ते प्रचारात.
असं तुमचं म्हणणं आहे ना. आमचं म्हणणं
आम्हाला दिसले नाहीत म्हणून विचारतोय.
ते त्यांच्या परीने काम करतायत.
क्या रहा कि आपके बीजेपी के कैंडिडेट खड़े हैं और उनके चुनाव के बारे में क्या मुद्दे हैं, क्या कैसे बताइए। बोले नवीन दुबे से बात करिए, मुझे कोई पता नहीं।
नहीं नहीं, मनोज मुझे नहीं, मुझे पता नहीं इस,
तो आपके थे सरवणकर जी सामने थे, उनके सामने फोन लगाकर पता किया।
नहीं, मैं उसकी मेरी मुझे जानकारी नहीं है।
और बीजेपी
तात्पर्य ये है इनके कहने का, महायुति के घटक सभी पदाधिकारी जो वरिष्ठ हैं, जो मेहनती हैं, लगातार बूथ स्तर पर काम करते हैं, ऐसे कई कार्यकर्ता हैं जो पद पर काम है लेकिन वो नाराज हैं।
वो।
तो ये नाराजगी कहीं ना कहीं क्या लगता नहीं है आने वाले चुनाव में बड़ा खामियाजा भुगतना पड़ सकता है? ये सवाल।
नहीं नहीं, मुझे तो कहीं नाराज़गी नहीं दिखाई दी, सब लोग काम करते, मनोज पाटिल है या जो भी आपको ऐसा कुछ माहौल नहीं है, सब लोग काम कर रहे हैं अपने अपने प्रयास से.
तुम्हाला काय वाटतंय की राजन नाईक किती लीड येतील किंवा कसं काय असेल आणि स्नेहा दुबे?
या भागातल्या जनतेची मानसिकता बघितली आणि या भागातले जो न झालेल्या विकासाबद्दल जो लोकांच्या मनामध्ये रोष आहे, त्याच्यामुळे हे दोन्हीही उमेदवार मोठ्या प्रचंड मताधिक्याने निवडून येतील अशी आम्हाला खात्री आहे.
ही खात्री तुम्हाला आहे, पण भाजपच्या आणि शिवसेनेच्या राज्यातल्या मोठ्या नेत्यांना नाही आहे असं वाटतंय, कारण ते इकडे प्रचारालाच आलेले नाही.
नाही नाही,
देशातले नेते आले पण राज्यातल्या नेत्यांनी पाठ फिरवली.
असं काही नाही आहे. राजनाथ सिंग या ठिकाणी आले.
देशातले नेते आले, राज्यातले बोलतोय.
बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची निवडणूक आहेत, बरेच जण आपल्या आपल्या मतदारसंघामध्ये अडकलेले आहेत आणि या ठिकाणची एकंदर राजकीय परिस्थिती बघितली तर लोकांनीच ठरवलेला आहे बदल करायचा.
पण देवेंद्र फडणवीस भाईंदरसाठी स्पेशल व्हिडिओ काढतायत, आपल्या इकडच्यासाठी काहीच नाही करत.
निश्चितच त्यांचा संदेश आपल्याला आज किंवा उद्याच्या दिवसामध्ये प्राप्त होईल. वसईकरांच्या जनतेसाठी ते आपल्या भावना निश्चितच व्यक्त करतील.
बहुजन विकास आघाडीसाठी जागा सोडली आहे असं काही चर्चा होती, मग काय आहे असं?
<laughs> अशी चर्चा काही लोक घडवून आणतात, परंतु त्यात तथ्य नाही आहे. महायुती ही एकसंध आणि महायुतीचे उमेदवार हे मोठ्या फरकाने यावेळी या भागातून निवडून येणार आहेत.
तुम्ही नेहमी विकासाचा मुद्दा आता घेऊन आलात निवडणुकीमध्ये. आपला भाईंदर.
खाडी पूल मागच्या 24 वर्षापासून रखडलेला आहे. पालकमंत्री आपले, खासदार आपले, सरकार आपलं, केंद्र सरकार आपली, 2 परवानगी अद्याप बाकी आहे. त्या परवानग्या का मिळू शकत नाही? हा पुलाचा मुद्दा कोणच निवडणुकीमध्ये घेत नाही, जो आपल्यासाठी महत्त्वाचा आहे.
नाही नाही, निश्चितच जे रखडलेले प्रकल्प आहेत किंवा जे रखडलेले या शहराच्या दृष्टीने, या विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने,
फक्त मीरा भाईंदर खाडी पूल, त्याला 5 परवानग्या बाकी होत्या, 3 मेला 2 बाकी आहेत. त्या सगळ्या राज्य सरकारच्या हातामध्ये आहेत आणि केंद्राच्या हातामध्ये आहेत. सरकार आपलं, पालकमंत्री आपले, केंद्रातले मंत्री आपले, मग अडचण कुठे येते? मग आपण कुठल्या धोरणाने म्हणलं की आपण विकास करू, की प्रकल्प आणू? सरकार त्याला दिलेलं आहे, आपण राज्यात पण दिले आहे, केंद्रात पण दिलेलं आहे.
नाही ना, आपले खासदार तुम्हाला माहिती आहे, खासदारांनी त्यांच्या लोकसभेच्या अधिवेशनामध्ये आपल्या भागातले जे प्रलंबित प्रश्न आहेत हे प्रलंबित प्रश्न त्यांनी त्या ठिकाणी मांडलेले आहेत आणि निश्चितच त्या दृष्टीने सकारात्मक म्हणजे ह्या विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टीने भविष्यातला जो विकास आहे या विकासाच्या दृष्टीने आमचे प्रयत्न निश्चितच सकारात्मक असे असतील.
अगोदरच्या खासदारांनी काय केलं? 24 वर्ष झाली या गोष्टीला. तुम्ही म्हणताय ते खासदार निष्क्रिय होते का?
आपले खासदार राजेंद्र गावित यांनी तत्कालीन नगरविकास मंत्री हरदीप पुरी ह्यांच्याकडे एक बैठक घेतली आणि आपल्या भागातले प्रश्न मांडले. 1000 कोटीचा निधी त्यांनी आपल्या या भागातल्या विकास कामासाठी आणलेला आहे, हे पण आपण ध्यानात घ्यावं.
तुम्ही म्हणताय बहुजन विकास आघाडीने काही विकास केला नाही 35 वर्ष. आता तुमच्या महायुतीने वसई विरारसाठी काय केलं?
आमच्या महायुतीचं जे नियोजन आहे हे ह्या भागातला जो शाश्वत विकास आहे ह्या विकासाच्या दृष्टीने या भागात असलेले प्रलंबित प्रश्न, या भागातल्या ज्या समस्या आहेत त्या मार्गी लावण्याचा आमचा निश्चितच प्रयत्न असेल. आमचे दोन्ही उमेदवार आणि आमचे खासदार राज्य शासनाच्या माध्यमातून, केंद्र शासनाच्या माध्यमातून या भागातल्या नागरिक समस्या सोडवण्याचा हर प्रकारे प्रयत्न करतील अशी आपल्याला मी ग्वाही देतो.
नाही नाही, ते नाही. सरकार आल्यानंतर त्यांनी विकास काय केला वसई विरारचा?
आपण पाहिलं असेल की आता 15वा वित्त आयोगामध्ये मोठा निधी आला, त्याच्यानंतर शुद्ध हवा या अंतर्गत आपल्या शहराला निधी मिळाला, शहर स्वच्छता ह्या अंतर्गत देखील निधी मिळालेला आहे केंद्र शासनाकडून आणि त्याच्यामुळे भविष्यात देखील या शहराच्या दृष्टीने ज्या आवश्यक गोष्टी आहेत, मेट्रो ट्रेन असेल, तत्सम असे जे प्रकल्प असतील ते केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या माध्यमातून, सत्तेच्या माध्यमातून या भागातले प्रश्न आम्ही सोडवू अशी आम्ही ग्वाही देतो.
म्हणजे स्वच्छ हवेसाठी तुम्ही म्हणजे प्रदूषण टाळण्यासाठी करताय का?
हो
मग तुमच्या ज्या रिक्षा आहेत, ज्या युतीच्या रिक्षा फिरतायत प्रचारासाठी, तेच प्रदूषण ओकतायत, त्याचं काय?
है ना, आता सद्यस्थितीमध्ये जी काही परिस्थिती आहे आपण पाहिलेली आहे आणि म्हणून हे शहर प्रदूषणमुक्त व्हावं, शुद्ध हवा प्रकल्पांतर्गत
नाही नाही, माझा प्रश्न असा आहे की ज्या रिक्षा आहेत त्या प्रदूषण म्हणजे त्याच्यातून धूर निघतोय, रिक्षातून प्रचार करताना, मग ते प्रदूषण होत नाहीये का?
आता बघा, CNG अनेक CNGच्या बाबतीमध्ये देखील आपल्याकडे चालू आहे. त्याच्यानंतर इलेक्ट्रिक बस या शहराला प्राप्त झालेल्या आहेत.
नाही नाही, तुमच्या प्रचाराच्या ज्या रिक्षा फिरतायत ना आता, त्याबद्दल विचारतोय की त्याच्यातून प्रदूषण.
नाही नाही, मुळामध्ये प्रचाराला जी वाहनं वापरली जातात त्याच्या सर्व जे अटीशर्ती आहेत, नियम आहेत, PUC वगैरे ते काटेकोरपणे त्याचं पालन होते, त्याच्यामुळे मला तसं काही वाटत नाही.
भाईंदरमध्ये मेट्रो आली, वसईमध्ये मेट्रो कधी आणणार?
वसईमध्ये मेट्रो आपण पाहिलं असेल की देवेंद्रजींनी आपल्या या भागातल्या जनतेला आश्वस्त केलेलं आहे. या भागातल्या जनतेला देवेंद्रजींनी मागे सांगितलेलं आहे की आम्ही मेट्रो आणण्याचा प्रयत्न, या शहरात देखील मेट्रो आणण्याचा प्रयत्न करू. त्याच्यामुळे निश्चितच या भागातले आपले जे दोन उमेदवार आहेत आणि खासदार आहेत हे त्या दृष्टीने भविष्यात प्रयत्न करतील आणि आपल्याकडे देखील मेट्रो येईल.
किती वर्षामध्ये येऊ शकते?
निवडणुकाचा निकाल आल्यानंतर लगेच कार्यवाहीला सुरुवात होईल अशी ग्वाही देतो.
10 वर्ष येणार नाही मेट्रो. पुढची 10 वर्ष वसईमध्ये मेट्रो येणार नाही.
नाही नाही,
प्रकल्प अहवालात.
देवेंद्रजी आश्वासन देतात, यांचे मुख्यमंत्री काय करतात?
<laughs> देवेंद्रजी आणि आमचे मुख्यमंत्री काय वेगळे नाही म्हणत, महायुतीचे आम्ही घटक आहेत, त्याच्यामुळे निर्णय प्रक्रिया आहेत हे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि त्यांचं मंत्रिमंडळ हे घेते.
मुख्यमंत्री नाही ना.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.